नमस्कार. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस वार सोमवारला गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुका आणि धानोरा तालुक्यातील निमगाव येथील माननीय श्री किशोरजी सापरे यांच्या शेतातील दशहरी आंबा आज पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला झाडावर पाडा आलेला, झाडावर पिकवलेला दशहरी आंबा याची ऑनलाईन बुकिंग विक्रीसाठी उपलब्ध आहेत. संपर्क साधावा क्रांती बायोटेक त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा आणि शेतकऱ्याचा नंबर
सत्याहत्तर शहाण्णव एकाहत्तर सत्त्याण्णव त्र्याहत्तर.
सदर आंबा खरेदीसाठी ऑनलाईन बुकिंग प्रति किलो दीडशे रुपये याप्रमाणे विक्रीसाठी उपलब्ध. त्वरित संपर्क साधावा. लिमिटेड माल. क्रांती बायोटेक प्रत्येक घराघरापर्यंत तंत्रज्ञान पोहोचवणे, शेतकऱ्याला माल पिकवून देणे आणि त्याचं विक्री व्यवस्थापन करून देणे याची हमी देणारं एकमेव तंत्रज्ञान क्रांती बायोटेक. धन्यवाद.